महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितजी पवार साहेब असतील, आम्ही त्यांना स्वतः भेटलो, निवेदनं दिली, सैनिकांच्या समस्या सांगितल्या, परंतु त्याच्यावर त्यांनी कोणताही पर्याय काढला नाही. या सैनिकांची, आजी माजी सैनिकांची, शहीद कुटुंबियाची होणारी ससे होलपट ही त्यांनी थांबवली नाही. आम्ही ह्या गोष्टीला त्रासून आज आम्ही मोठा निर्णय घेतलेला आहे. आज आमची सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आजी माजी सैनिक आणि सेवारत सैनिक असे बावन्न हजार संख्या आहे, पॅरामिलिटरी फोर्सेस यांची तीस हजार संख्या आहे, अशी आमची जवळजवळ ब्याऐंशी हजार संख्या आहे. आणि जर आम्ही ब्याऐंशी हजार गुणिले कुटुंबातली व्यक्ती आई वडील मुलं धरून पाच जर धरली तर आमची चार लाख एवढी मतदारसंख्या आहे. आम्ही निर्णायक आहे, आम्ही का कुणाच्या मागे जाऊ? म्हणून आज हा निर्णय घेतलेला आहे आणि ह्यावेळी सातारा जिल्हा लोकसभेला हा सैनिक हा उमेदवार घोषित केला आहे. येणाऱ्या काळात सातारा जिल्हा लोकसभा आणि देशामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये आवाज हा सातारा जिल्हा लोकसभेचा सैनिकाचा घुमेल एवढी खात्री देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.